आज महिना झालाय संतोष देशमुखचं हत्याकांड होऊन, तरी आंधळे फरार आहे. बरं, आंधळे फरार आहे पण सापडणाऱ्याला डोळे आहेत ना. पाठीमागच त्या वाल्मिक कराड अटक होत नव्हता. जेव्हा बीडमध्ये दणका दिला की मी सापडून आणतो, लगेच पळत आला. आता पुन्हा एक इशारा देतोय, बीड पोलिसांना इशारा देतोय, गृह विभागाला इशारा देतोय, येणाऱ्या 24 तासाच्या आत जर आंधळेला अटक झाली नाही तर पुन्हा हा दीपक केदार त्याला पकडून आणल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा सुद्धा या माध्यमातून. किती दुर्दैव आहे, आज महिना झाला तरी संतोष देशमुखचे आरोपी सापडत. सोमनाथ सूर्यवंशीचं हत्याकांड झालं, त्याच्यामध्ये 302 दाखल होत नाही. सोमनाथ सूर्यवंशीच्या पोस्टमॉर्टम रिपोर्ट मध्ये लिहिलंय की त्याचा मृत्यू मारहाणीमुळे झालाय. छत्रपती संभाजी नगरच्या हॉस्पिटलमध्ये, घाटी हॉस्पिटलमध्ये हा एकमेव दीपक केदार त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्या संतोष सोमनाथ सूर्यवंशीची बॉडी मी फ्रीज मधून बाहेर काढली, तिला उलट पालट करून बघितलं, बेदम मारलं होतं. त्याचा हत्याकांड झालं. त्याचा हत्याकांड करणारा त्या फोटो कुठे रे त्या घोरबांडचा आहे का? हे बाई, हे कशाच्या कुठून कसं काय पोलीस झालंय हे? मनोहर कदमची अवलाद, हे मनोहर कदमने रमाबाई आंबेडकर नगरमध्ये 10 जणांवरती गोळ्या झाडल्या होत्या. ही त्याच्या अवलाद. त्याला निलंबन झालं, फक्त त्याचं अटक होत नाही. न्याय मागते त्याची आई, सोमनाथ सूर्यवंशीची आई न्याय मागते. काल तिने 10 लाख रुपये सरकारचे परत पाठवले. ती म्हणले मला पैसा नको, माझ्या लेकराला न्याय पाहिजे, ह्या पोलिसाला अटक पाहिजे. संतोष देशमुखचं कुटुंब इथं बसलंय. अरे राजकारण राजकारणाच्या ठिकाणी करा. आम्ही आजपर्यंत त्या धनंजय मुंडेच्या विरोधात बोललो ना त्या गुन्हेगार वाल्मिक कराडच्या विरोधात बोललो.
आम्ही नाही बोला कधी. मी 350 घटनांना भेटी दिल्या महाराष्ट्रात, अनेक हत्याकांड बघितलेत. संतोष देशमुख सारखं हत्याकांड मी बघितलं नाही. डोळे जाळलेत, बॉडीवरती थोडी सुद्धा जागा नाही. कोणताही संवेदनशील माणूस त्याच्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही. आणि राजकारण करायला निघाले, मोर्चे काढायला निघालेत. हा मोर्चा म्हणे मराठ्यांचा आहे. हा मोर्चा मराठ्यांचा नाही, हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सैनिकांचा मोर्चा आहे. हा मोर्चा जातीचा नाही, कारण संतोष देशमुख ज्याला वाचवायला गेला होता तो सोनवणे बौद्ध होता, दलित होता, त्याने विचार जातीचा केला नाही. आणि म्हणून आज संतोष देशमुखचे लेकर इथं बसले. त्याचा मुलगा विराज टोपी घालून फिरतोय, मुंबई दिल्लीला जायची वेळ आली. ती वैभवी, तिचं शिक्षण आज महिना झाला त्या फिरतायत आणि एकच मागणी करतायत, आरोपीला अटक करा. तुम्हाला हे दोन चेहरे राजकारणी दिसतात का हो? हे दोघं कोणत्या पक्षाचे आहेत? त्यांच्या पक्षाचं नाव सांगा. हे लक्ष्मण हाके, नाव सांग पक्षाचं त्यांच्या. अरे लाज वाटली पाहिजे प्रती मोर्चा काढताना. अरे हाके नाही, हा बिंडोके बिंडोके. सुपारी भेटली की वाजवली. अरे बरं झालं हे अमेरिकेत नाही, त्या डोनाल्ड ट्रम्पवर अन्याय झालाय म्हणून तिथं मोर्चा काढला असता. ह्याला फक्त सुपारी पाहिजे. निघले ना कोपर्डीचे मोर्चा निघले, एकाही दलित संघटनेने पक्षाने प्रति मोर्चा काढला नाही. एकाही दलित संघटनेने प्रति मोर्चा काढला नाही. अन्याय अन्याय आणि तुम्ही प्रति मोर्चा काढताय. म्हणजे संतोष देशमुखला श्रद्धांजली वाहतोय. धनंजय देशमुखने मगा मीडियाला चांगलं उत्तर दिलं. कसला मोर्चा आहे म्हणलं तर म्हणे संतोष देशमुखला आम्ही श्रद्धांजली वाहतोय. अरे कुणाला उल्लू बनवता सुपारी बाजांनो? महिन्याभरानंतर तुम्हाला श्रद्धांजली आठवली का? 30 दिवसानंतर तुम्हाला श्रद्धांजली आठवली का? 30 दिवस तुम्ही कुठं होते? किती रुपयाची तुमची डील झाली आणि मग तुम्ही मैदानात आले? याचं उत्तर द्या.
काल छत्रपती संभाजी नगरला मोर्चा काढला, खेळ संपला. आता जर मोर्चा काढला तर आडवा हा पॅन्थर आल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा इथून देतोय. बस झालं तुमचे नाटक, बस झाले नाटक. अरे निरागस लेकरांसंबंधी तुम्ही राजकारण करताय. मानवता मेली का या महाराष्ट्रातून? अरे फुले शाहू बाबासाहेब शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र एवढा निर्दयी कसा झालाय? हे राजकारणी कुटुंब आहे का? हे धनंजय राव फिरताय, त्यांचे लेकरा फिरताय, ते राजकारणी आहेत का? आणि तुम्ही राजकारण करायला निघालात. हे बिंडोके आणि तिकडे एक बसला तिसरा डोळा, एक डोळा अमेरिकेकडं, दुसरा डोळा भारताकडं, आणि तिथं बसून मुंबईला का पाहतोय. काय नाव आहे त्याच? अरे मला बी माहिती की त्या ह्याच्यावरती होता बघा एक पिक्चर लक्षाचा, कवट्या महाकाळ. लक्षाला कोण धरून आणि मीडियावाल्याला बोलतय बोलतय आणि मधीच काय होतंय काय की हो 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 सरकार सरकार हे जरांगे हुई, हुई, हो. अरे मरशीन तुटन काय, कुठाला फाटून जाईल. अण्णा मी बोलल्यावर तुम्हाला थोडा राग येईल, पण हे दोन अंडे जे आहेत ना आपल्या साहेबांनी पोसलेले आहेत. नाही त्यांची अवकात आहे का मीडिया यांच्याकडे जायची? अरे दीपक केदार वन वन फिरतो, याच्याकडे मीडिया नाही आणि यांना शिव्या द्यायला मीडिया. साहेबाला सांगा अण्णा, एका दिवसात यांची दुकानदारी बंद होती, यांच्याकडे कुणी जात नाही. तिथं बसून आपलं लय विद्वान झालोय, लय कायद्याच्या गप्पा, लय संविधानाच्या गप्पा. अरे संविधान वाचवण्यासाठी सोमनाथ सूर्यवंशी मेला, सोमनाथ सूर्यवंशी शहीद झाला. संविधान वाचवण्यासाठी 150 पोरांना बेदम मारलं, आया बहिणींना मारलं. सांगा गुणरत्न सदावर्ते तुम्ही परभणीला का गेले नाहीत? उत्तर द्या, का गेले नाही परभणीला? का ते तुमच्या लेकरं नाहीत का? का तुमची बुद्धिमत्ता दलित अत्याचाराच्या विरोधात लढत नाही? नाही लढणार, कारण कुणी सांगितलं तर बोलायचं, कुणी सांगितलं तर बोलायचं. मी आता अण्णा बी रोज एक पिल्लू सोडतेत. आता काल मुन्नीच काढली, सारा महाराष्ट्र परेशान. आता मुन्नी कोण आहे?